नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून नवरात्र सुरू होणार आहे. देवीची नऊ रूपं कोणती, रंग कोणते, माळ कोणती, नऊ नैवेद्य कोणते, देवीचे मंत्र कोणते ते सांगते. पहिला दिवस वार सोमवार बावीस सप्टेंबर. देवीचं रूप शैलपुत्री, रंग पांढरा, नैवेद्य गाईचं तूप किंवा त्यापासून तयार केलेला कोणताही गोड पदार्थ. माळ अकरा विड्यांच्या पानांची माळ किंवा सोनचाफ्याची माळ, शेवंतीची माळ. मंत्र ओम देवी शैलपुत्र्यै नमः. तेवीस सप्टेंबर वार मंगळवार. देवीचं रूप ब्रह्मचारिणी, रंग लाल, नैवेद्य साखर, माळ आहे गोकर्णाच्या फुलांची किंवा पांढरी फुलं, मोगरा. मंत्र ओम देवी ब्रह्मचारिण्ये नमः. द्वितीया आणि तृतीया ही तिथी एकत्र आली आहे. चोवीस सप्टेंबर, पंचवीस सप्टेंबर, वार बुधवार आणि गुरुवार. देवीचं रूप आहे चंद्रघंटा, रंग निळा, नैवेद्य दूध, माळ तुळशीच्या पानांची माळ. मंत्र देवीचा मंत्र ओम देवी चंद्रघंटाय नमः. सव्वीस सप्टेंबर वार आहे शुक्रवार. ही तिथी सकाळी नऊ वाजून एकतीस मिनिटांपर्यंतच आहे. देवीचं रूप कुष्मांडा, रंग पिवळा, नैवेद्य मालपुवा किंवा गोड भजी, माळ केशरी भगवी फुले. मंत्र आहे ओम देवी कुष्मांडाय नमः. सत्तावीस सप्टेंबर वार शनिवार. देवीचं रूप आहे स्कंदमाता, रंग हिरवा, नैवेद्य केळी, माळ आहे अकरा बेलपानांची माळ. मंत्र ओम देवी स्कंदमाताय नमः. अठ्ठावीस सप्टेंबर वार रविवार. सहावी माळ, रूप कात्यायनी, रंग राखाडी, नैवेद्य मध, माळ कर्दळीच्या फुलांची माळ. मंत्र ओम देवी कात्यायने नमः. सातवा दिवस एकोणतीस सप्टेंबर वार सोमवार. रूप आहे कालरात्री, रंग केशरी, नैवेद्य कडकणी, माळ झेंडूच्या फुलांची माळ. मंत्र ओम देवी कालरात्रे नमः. तीस सप्टेंबर वार मंगळवार. देवीचं रूप महागौरी, रंग मोरपंखी, नैवेद्य खीरपुरी, माळ शेवंतीच्या फुलांची माळ किंवा आघाड्याची माळ. मंत्र ओम देवी महागौरी नमः. नववा दिवस एक ऑक्टोबर वार बुधवार. महानवमी तिथी. देवीचं रूप सिद्धिदात्री, रंग गुलाबी, नैवेद्य पांढरे तीळ, माळ आहे लिंबाची माळ. मंत्र ओम देवी सिद्धिदात्रै नमः. दोन ऑक्टोबरला दसरा आहे. धन्यवाद.